गोव्यात पोलिसांना सूचना सेठ यांनी अटक केली आणि उलगडली मर्डर मिस्ट्री. कसा घडला हा सगळा घटनाक्रम, एक नजर टाकूया. शनिवारी सेठ यांचं मुलासह गोव्यात कॅन्डोलिममधील हॉटेलात चेक इन झालं. त्यानंतर सोमवारी सेठ यांनी चेकआउट केलं, मात्र चेकआउट करताना त्या एकट्याच होत्या. बंगळुरूला जाण्यासाठी टॅक्सी बुक करण्याची सेठ यांनी हॉटेलला विनंती केली. हॉटेल व्यवस्थापनाचा विमान प्रवासाचा त्यांनी सल्ला दिला आणि त्या मात्र टॅक्सीवर सेठ ठाम राहिल्या. चेकआउट करताना सोबत मुलगा नसल्याचं हॉटेल स्टाफच्या निदर्शनास आलं आणि हाऊसकीपिंगला खोलीमध्ये रक्ताचे डागही आढळले. गोवा पोलिसांनी तातडीनं टॅक्सी चालकाद्वारे सेठ यांच्याशी संपर्क केला. मुलगा त्याच्या मित्राकडे असल्याचा सेठ यांनी दावा केला, मात्र पत्ता खोटा असल्याचं उघडकीस आलं. गोवा पोलिसांनी पुन्हा चालकाशी संपर्क करत कोकणी भाषेत त्याला सूचना दिल्या. बंगळुरूपासून 200 किलोमीटर दूर चित्रदुर्ग पोलीस स्टेशनमध्ये टॅक्सी नेण्याच्या सूचना देण्यात आल्या. चित्रदुर्ग पोलिसांकडून सेठ यांना अटक करण्यात आली आणि बॅगेमध्ये त्यांच्या हा मुलाचा मृतदेह आढळून आला. आपण अधिकचे अपडेट जाणून घेऊयात. गणेश ठाकूर आपल्यासोबत आहे. गणेश, अतिशय भयावह अशी ही घटना आहे, कारण की हिला माता म्हणायचं की वैरीण असाच मुद्दा या निमित्तानं उपस्थित होतोय. यांना आता सेठ यांना ताब्यात घेतल्यानंतर चौकशीमध्ये काय नेमकं आढळून आलंय?
दीपक, अत्यंत धक्कादायक माहिती यातनं चौकशीमध्ये समोर येते. या महिलेनं ज्या एक स्टार्टअपच्या CEO आहेत आणि जसं आपण उल्लेख केला की हार्वर्डमधनं शिकल्या आहेत आणि देशातल्या 100 इन्फ्लुएन्शियल महिलांपैकी एक यांचं नाव आहे. यांनी स्टेटमेंट असं दिलं आहे की फॅमिली इश्यूज, नवऱ्यासोबत त्यांचं पटायचं नाही, नवऱ्यासोबत घटस्फोट झाला होता आणि त्यानंतरपासूनच त्या डिस्टर्ब होत्या, मेंटली अनस्टेबल होत्या. मुलाचं करायचं काय यासाठीच त्यांच्या मनात हे झालं आणि त्यांनी त्यांच्याकडनं ही निर्घृण हत्या करण्यात आली आणि त्यानंतरही यातनं वाचण्याचा ते प्रयत्न करत होत्या. पोलिसांना ज्यावेळेस याबद्दल सूचना हॉटेलच्या लोकांनी दिली की या महिलेसोबत एक मूल आलं होतं पण ते जाताना नव्हतं, तर त्याच्यावर त्यांनी हॉटेलच्या लोकांना सांगितलं की त्यांनी आपल्या मुलाला एका ओळखीच्यांच्या घरी ठेवलेलं आहे आणखी वेकेशन पुढे करण्यासाठी. पण नंतर ज्यावेळेस संशय आला आणि पोलिसांनी देखील ड्रायव्हरशी करून त्यांना अटक केली आहे, म्हणून अटक केल्यानंतर त्यांनी हे कारण दिलेलं आहे की त्या मेंटली अनस्टेबल होत्या, डिस्टर्ब होत्या, कारण नवऱ्यासोबत घटस्फोट झाला आणि म्हणूनच त्यांनी हे कृत्य केलं. मात्र जसं आपण म्हणतोय की आता पुढील इन्व्हेस्टिगेशन पोलीस करतील आणि एक हाय प्रोफाईल केस आहे, ज्या महिलेनं हार्वर्डमधनं शिक्षण घेतलं त्या महिलेकडनं अशा प्रकारचं कृत्य घडणं निश्चित अनपेक्षित होतं. पण आता पुढे गोवा पोलीस चौकशी करतील आणि फॅमिली इश्यूज आणि फॅमिली ट्रबल्समुळं त्यांनी हा निर्णय घेतला, त्यांनी आपल्या मुलाची हत्या केली आणि कशी हत्या केली हेही त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून आता पुढील चौकशीमध्ये आणखी काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.
गणेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा या मातेला बघून इतकंच म्हणावंसं वाटतं की माता नव्हे तू न वैरीण.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.